एक आवळं जरी दिवसात खाल्लं तरी त्याचे फायदे भरपूर मिळतात शरीरात. चला वहिनी सांगा.
तो वर्षाच्या 12 महिने खाऊचो ना, म्हणून आम्ही एक आयडिया केलं आणि ह्याची फायदे होत पहिलो हा हाडांसाठी आणि डोळ्यांसाठी, तिसरो फायदो केसावर किती जणांचा प्रेम हा?
केसांसाठी. सगळ्यांचा, कारण ह्याच्यामध्ये असतात सी विटामिन भरपूर प्रमाणात. आणि एवढ्याशा आवळ्यामध्ये हा तुमका वाटतं एवढंसं आवळं काय कमाल. हा असं रिफ्रेशिंग वाटलं, पोटात गेल्यावर थंडगार वाटलं. आणि दुसरा पण एक प्रॉब्लेम आहे, म्हणजे माझं काय म्हणतात ते मंथली पिरियड झालेलं आहे, त्याच्यामुळे माझ्या पोटामध्ये तसंही असं रखरखल्यासारखं होत होतं.
त्यावेळेला अवश्य प्यावा म्हणून मी सांगितलं. मी आता सांगते कसा घ्यावा. सकाळी अनवशी पोटी, म्हणजे तुमची आंघोळ झाली, ब्रश वगैरे झालं की हा एवढा ग्लासभर म्हणजे 2 चमचे रस घ्यायचा आणि ग्लासभर पाण्यात टाकून प्यायचा.